नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना नुकताच आता सुरू होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये काय खावं किंवा काय खाऊ नये हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे, कारण अनेक सण उत्सव जे आहेत हे श्रावण महिन्यातच येतात आणि मग या सण उत्सवाच्या पिरियडमध्येच खाण्यावर काही बंधनं येतात का आणि ते बंधन आहेत तर ते कुठले बंधन आहेत याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. म्हणजे या श्रावणात म्हणजेच या पावसाळ्यामध्ये आपलं आरोग्य देखील चांगलं राहण्यास त्या ठिकाणी मदत होऊ शकते. आता मित्रांनो, चातुर्मासात श्री भगवान विष्णू सर्व सृष्टीचा भार शिवशंकर महादेवावर टाकून योग निद्रेमध्ये निघून जातात आणि मग पूर्ण सृष्टीची जबाबदारी ही भगवान महादेवावर असते. म्हणून महादेवाला प्रसन्न करण्याकरता त्या ठिकाणी पूजा अर्चा या श्रावण महिन्यामध्ये केली जाते की बुवा आता सर्व सृष्टीचा भार महादेवावर आहे, म्हणून महादेवाने आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं, आमचं संरक्षण करावं या उद्देशाने जे इच्छित आमच्या मनातलं आहे ते महादेवाच्या भक्तीच्या माध्यमातून पूर्ण व्हावं. कारण शंकर हा भोळा असतो महादेव, म्हणून भोळा शंकराकडूनच लवकर आपल्याला मिळू शकते अशी भक्तांची भावना आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जे काही मनामध्ये इच्छा असेल ना तर ते भगवान शिवशंकर किंवा महादेवांच्या भक्तीने मिळू शकते. म्हणून असेही म्हणतात की शिवलिंगावर जर त्या ठिकाणी 1001 बेल जर वाहलं तर त्या ठिकाणी 101 कन्येचं त्या ठिकाणी कन्यादानाचं त्या ठिकाणी महत्त्व प्राप्त होते असाही एक समज आहे. परंतु शिव पुराणानुसार किंवा जेवढे काही महात्म्य आहे यानुसार जेवढ्या काही वनस्पती आहे या वनस्पतीचं देखील त्या ठिकाणी स्थान दिलेलं आहे. आयुर्वेदामध्ये वनस्पतीला खूप महत्त्व आहे. जसं आता या महिन्यामध्ये दुर्वा वाहल्या जातात, आघाडा आहे, बेलाची पानं आहे, बेलपत्री आहे. तर दुर्वा काय आहे की शरीरातला जो अग्नीचा दाह आहे तो शमवतो. त्यानंतर आघाडा काय करतो तर शरीरातल्या त्या क्षाराचं प्रमाण त्या ठिकाणी कमी करतो. आणि बेल काय आहे तर शरीराची किंवा पोटाची जी पचनशक्ती आहे ते पचनशक्ती त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यामध्ये मदत करतो. म्हणून बेलाचा मुरब्बा त्या ठिकाणी घेतला जातो, बेलाचं सरबत घेतलं जातं. तर अशा प्रकारच्या या ठिकाणी वनस्पतीपासूनच्या औषधी ज्या आहेत त्या या ठिकाणी पावसाळ्यामध्ये घेतल्या जातात. काय होतं की पावसाळ्यामध्ये अनेक जीवजंतू या ठिकाणी निर्माण होतात आणि त्या जीवजंतूमुळे काय होते की वातावरणामध्ये सुद्धा वेगळा बदल असतो, प्रजननाचा त्यांचा काळ असतो. वातावरणामध्ये ऊन, त्या ठिकाणी सावली, पाऊस अशासारखा खेळ चालू असतो आणि यामुळे काय असतं या वातावरणामुळे की बॅक्टेरिया वाढण्याचं प्रमाण अधिक होतं. म्हणून पावसाळ्यामध्ये या बॅक्टेरियायुक्त जर आपण त्या ठिकाणी अन्न सेवन केलं किंवा खाल्लं तर पावसाळ्यामध्ये पाचनशक्ती जी आहे हे अगोदरच हवामानानुसार कमजोर झालेली असते आणि यातच अशा बॅक्टेरियायुक्त जर आपण पदार्थ त्या ठिकाणी सेवन केले तर ते पचत नाही, पोट बिघडतं आणि पोट बिघडल्यामुळे आपलं आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात येतं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये काय खाल्लं पाहिजे आणि काय खाऊ नये आणि ते कसं खाल्लं पाहिजे याला अधिक महत्त्व आहे. म्हणून हा एपिसोड तुमच्यासमोर मी या ठिकाणी सादर करतो. म्हणून मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आरोग्याची काळजी घेणे हे खूप महत्त्वाचे असते. पावसाळ्यामध्ये पालेभाज्या शक्यतोवर त्या ठिकाणी खाऊच नाही, वर्ज्य कराव्यात. याचं कारण असं आहे की अनेक किटाणूंचं प्रजननचा काळ असतो ना, तो पावसाळा असतो. डोळ्यानं न दिसणारे सूक्ष्मजीवजंतू असतात, ती आपली अंडी या वनस्पतीवर घालतात. आता उदाहरणार्थ जर आपण पालक घेतला तर पालकावर त्या ठिकाणी पालकाची पानं फाटलेली आपल्या पावसाळ्यामध्ये अनेक दिसतात. याचं कारण तेच आहे की किड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या पानाच्या पाठीमागून डोळ्यानं न दिसणारी अशा प्रकारची अंडी ते त्या पानाच्या पाठीमागून घालतात आणि अशा प्रकारचे त्या अंडी घातलेली असतात त्या पानावर, पालेभाज्यावर, ती आपण घरी आणतो. त्यानंतर त्या बॅक्टेरियाचं प्रमाण वाढतं, व्यवस्थित त्या धुतल्या जातात नाही जात आणि मग त्या आपल्या शरीरामध्ये अन्नाच्याद्वारे जातात. म्हणून पालकामुळे अनेक जीवजंतू जे असतात ना, किडे, यांचं अंडे प्रजननाचा काळ असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या ज्या बॅक्टेरिया आहे, जे विषाणू ज्याला आपण टाळाव्यात. दुसरं महत्त्वाचं की आपण टमाटर घेतो. पावसाळ्यामध्ये टमाटर खूप महाग झालेले आहेत आणि महागच असतात. तर टमाटर जे आहे या टमाटरमध्ये काय असतं, वेगळं रसायन या दिवसामध्ये तयार होतं. विषाणूच्या आणि टमाटरच्या या प्रक्रियेमध्ये वेगळं रसायन निर्माण होतं आणि ते विषारीचं प्रमाण अधिक असलेले टमाटर बाजारामध्ये येतात. म्हणून शक्यतोवर टमाटर आपण त्या ठिकाणी खाणं वर्ज्य करायचं. टमाटर असेल तर फ्रेश असेल तेच खायचं. थोडंसं जरी नरम किंवा सडकं असेल तर ते टमाटर अजिबात खाऊ नये. तसंच पत्तागोबी असेल, फुलगोबी असेल तर त्या पानाच्या आतमध्ये अनेक किटाणूंनी आपली अंडी घातलेली असतात. फुलगोबी वरून जरी फ्रेश दिसली तरी आतमध्ये दांडीवर बुरशीसारखं त्यांना चढलेलं असते. काही गोबींमध्ये आपल्याला अळ्यासुद्धा दिसतात बारीक बारीक, आणि त्याच कलरच्या असतात, हिरव्याच कलरच्या असतात, त्या पोपटी कलरच्या असतात, आपल्या डोळ्यात दिसत नाही. आणि त्या व्यवस्थित जर धुतल्या गेल्या नाही भाज्या तर ते किटाणू आपल्या पोटामध्ये जातात आणि मग आपलं आरोग्य त्या ठिकाणी बिघडतं. म्हणून पचायला जे या ठिकाणी त्रासदायक आहे आणि जे आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे त्या गोष्टी आपण वर्ज्य करायला पाहिजे. याचबरोबर या सणवारामध्ये मसालेदार आणि तेलकट पदार्थ या ठिकाणी टाळले पाहिजे. तेलकट पदार्थ बनतात, खायचे, पण त्याचं प्रमाण असलं पाहिजे. प्रमाणापेक्षा बाहेर अति जाऊन त्या ठिकाणी तेलकट पदार्थ आपण खाऊ नये, त्यामुळे पोट बिघडते. कारण पचनशक्ती कमी झाल्यामुळे ते डाळीचे तेलकट आणि मसाले पदार्थ आपल्याला पचत नाही, त्याच्यामुळे आपलं आरोग्य त्या ठिकाणी काय येतं, धोक्यात येतं. म्हणून शक्यतोवर या दिवसांमध्ये हलकं जेवण त्या ठिकाणी घ्यायचं. गरम गरम खिचडी असो, मोड आलेले धान्य असेल तर त्याची भाजी आपण त्या ठिकाणी बनवली पाहिजे, उसळ बनवलं पाहिजे. फ्रूटच असेल तर चांगलं फ्रूटच घ्यायचं, सडलेलं किंवा कापलेलं किंवा त्या ठिकाणी जीवजंतू बसलेले अशा प्रकारचे स्वस्त आहेत म्हणून फळं खाऊ नये. फ्रेश आणि ताजे फळं मिळाले तरच ते खायचे आणि शक्य असल्यासच खायचे, नाही तर या गोष्टी आपण त्या ठिकाणी वर्ज्य केल्या पाहिजे. म्हणून काय काय पाळायचं की पालेभाज्या शक्यतो टाळाव्या, बाजारामध्ये फ्रेश मिळायला पाहूनच घ्याव्यात. त्यानंतर शिळं अन्न त्या ठिकाणी बिलकुल खाऊ नये. त्यानंतर मसालेदार भाज्या ज्या आहे, तेलकट पदार्थ प्रमाणशीर खावे, अति खाऊ नये. आणि हे गोष्टी जर पालन केलं आपण तर आपलं आरोग्य त्या ठिकाणी निश्चितच चांगलं राहू शकतं. बरेचसे लोक मांसाहार करणारे असतात, आठवड्यातून 2-3 दिवस ते मांसाहार करतात आणि त्याच्याशिवाय त्यांचं जमत नाही. परंतु श्रावण महिन्यामध्ये उपवासाचे दिवस असल्यामुळे बरेचसे लोक त्या ठिकाणी मांसाहार करत नाहीत, परंतु अनेक लोक या महिन्यात देखील मांसाहार करतात. परंतु या श्रावणामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये मांसाहार टाळावा, कारण या जसं मासे असेल, इतर जे पाण्यातले जे त्या ठिकाणी आपण फिश फूड त्या ठिकाणी खात असू तर त्यांचा प्रजननाचा काळ असतो. आणि तसंच पावसाळ्यात पाणी काय असतं, दूषित असतं. गावातून सांडपाण्यातून इकडून तिकडून आलेलं वाहत आलेलं पाणी असतं, त्यामुळे अनेक किटाणू आणि विषाणू बॅक्टेरिया त्यामध्ये असतात, जीवजंतू असतात. आणि या पाण्यातील जे मासे वगैरे असतात, जे आपण मांसाहार करतो, त्या ठिकाणी झिंगे असो, कोळंबी असो, अशा प्रकारचे जे आपण खातो, खेकडे असो, तर हे जर खाल्ले तर या माध्यमातून दूषित पाण्याच्या माध्यमातून अनेक किटाणूंच्या माध्यमातून रोगरोगांचा संसर्ग आपल्याला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या पावसाळ्यामध्ये मांसाहार टाळावाच. आणि तसंही मांस हे पचायला त्या ठिकाणी जड असतं आणि पाचनसंस्था काय झाली असते, कमजोर झाली असते या दिवसांमध्ये. म्हणून ते आपण चांगलं जरी फ्रेश आपण मांस खात असलो तरी ते पचायला जड असल्यामुळे आपल्याला ते पचत नाही या दिवसामध्ये आणि मग अनेक प्रॉब्लेम त्या ठिकाणी आजाराचे निर्माण होतात. म्हणून शक्यतोवर मांसाहार हा टाळावा. म्हणून श्रावणात आहार कमी, संतुलित आहार त्या ठिकाणी असला पाहिजे. रात्रीचं जेवण शक्यतोवर टाळावं, दिवसात जेवण केलं पाहिजे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये रात्री सहसा त्या ठिकाणी जेवण करत नाहीत. म्हणून अनेक सूक्ष्मजीवजंतू रात्रीला त्या ठिकाणी दिसत नाहीत आपल्याला. दारं खिडक्या जरी उघड्या असल्या त्यातून बारीक अशा प्रकारचे जीवजंतू येतात आणि अन्नावर बसतात आणि ते जेवणाच्या माध्यमातून आपल्या पोटात जातात. म्हणून रात्रीचं जेवण या दिवसामध्ये टाळावं. म्हणून अशा प्रकारचे जीवजंतूपासून, विषाणूपासून जर आपण या ठिकाणी काळजी घेतली तर मित्रांनो आपला हा पावसाळा आनंदात जाऊ शकतो. कुठल्याही प्रकारचा आजार होण्याची बिलकुल दूर दूरपर्यंत आपल्याला शक्यता राहणार नाही. आणि या दिवसामध्ये मित्रांनो व्यायाम करायचा, व्यायामाला सुट्टी देऊ नका. 10 मिनटं का होईना तो व्यायाम व्यायाम असतो. आपण म्हणत असतो घरात खूप कामं आहे, दिवसभर माझा तसाच व्यायाम होतो, पण तसं नाही. व्यायामाची एक पद्धती असते, पूर्ण शरीराला त्या त्या भागामध्ये तो व्यायाम होत असतो. म्हणून मित्रांनो कोणी व्यायाम करत नसेल ना तर मी सल्ला देईल की 10 मिनटे तरी त्याने व्यायाम करावाच. त्याने तुमचं आरोग्य चांगलं राहील, पोट चांगलं राहील, पचनशक्ती चांगली राहील आणि आजार तुमच्याजवळ फिरकणार देखील नाहीत. म्हणून मित्रांनो माझी विनंती आहे की श्रावणात काय खावे आणि काय खाऊ नये हे जे स्पष्टीकरण मी आज दिलं हे तुम्हाला निश्चितच आवडलं असेल. धन्यवाद.